नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजची सर्वात मोठी अपडेट. सध्या महाराष्ट्रात नवीन एकवीस जिल्ह्यांची निर नवनिर्मिती. महाराष्ट्र सरकारने घेतला आहे मोठा निर्णय. एकवीस जिल्हे कोणते बघूया, नावासहित यादी आली समोर. महाराष्ट्रात सव्वीस जानेवारीच्या मुहूर्तावरती एकवीस जिल्ह्यांची नवीन निर्मिती होणार घोषणा. जाणून घेऊया अपडेट. रायगडमधून महाड जिल्हा होतोय, अहमदनगरमधून शिर्डी हा नवीन जिल्हा होतोय आणि पुन्हा एकदा नगरमधूनच संगमनेर हा नवीन जिल्हा होत आहे. ही महत्त्वाची अपडेट आहे. त्यानंतर संगमनेरमधूनच संगमनेर हा अहमदनगरमधला, नगरमधला श्रीरामपूर हा जिल्हा होतोय. गडचिरोली जिल्ह्यातून अहेरी हा तालुका पुन्हा नवीन जिल्हा म्हणून उदयास येत आहे. सरकारचा मोठा निर्णय हा. त्यानंतर यवतमाळमधील पुसद हा तालुका जिल्हा बनतोय. पालघरमधील जव्हार तालुका हा जिल्हा बनतोय. अमरावती तालुक्यातील अचलपूर हा तालुका नवीन जिल्हा बनतोय. भंडाऱ्यातील साकोली हा तालुका नवीन जिल्हा तयार होतोय. रत्नागिरीमधून मंडणगड हा तालुका जिल्हा होतोय. रायगडमधून महाड हा नवीन जिल्हा, नगरमधून शिर्डी, नगरमधून संगमनेर हे देखील जिल्हे बनत आहेत. अशा प्रकारे अहेरी आपण पाहिलं तर जो अहेरी नक्षलवादी तालुका आहे तो देखील आता नवीन जिल्हा बनणार आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर किनवट नांदेडमधील हा तालुका जिल्हा बनतोय. ठाणे मीरा भाईंदरमधील ठाणे हा ठाणे महापालिका आहे ती जिल्हा बनते. कल्याण देखील हा जिल्हा बनतोय. माणदेश सांगली, सातारा, कोल्हापूरमधील तिन्ही भाग एकत्र येऊन माणदेश हा जिल्हा बनतोय. खामगाव बुलढाण्यातून खामगाव, पुण्यातून बारामती, यवतमाळमधून पुसद हा मोठा तालुका आहे तो जिल्हा बनतोय. पालघरमधून जव्हार हा देखील जिल्हा बनण्याच्या हालचाली सध्या सुरू झाल्या आहेत. त्यानंतर आपण जर पाहिलं तर अचलपूर, अमरावती, साकोली, भंडाऱ्यातून साकोली आहे. रत्नागिरीमधून मंडणगड हा देखील तालुका जिल्हा बनतोय. रायगडमधून महाड आपण आताच पाहिलं की महाड देखील हा आता जिल्हा बन बनतोय. त्याप्रकारे माणदेश, सांगली, सातारा, कोल्हापूर, स सोलापूर या तीन तालुक्यात जिल्ह्यातून माणदेश हा नवीन जिल्हा बनतोय. खामगाव बुलढाण्यातून, बारामती पुण्यातून. म्हणजे राज्यात प्रशासकीय सोयीनुसार कामे चांगली व्हावी यासाठी एकवीस जिल्ह्याची निर्मिती होणार आहे. त्यामध्ये सर्व मंत्र्यांना देखील पालकमंत्रीपदे मिळतील ही देखील भूमिका सरकारची असू शकते. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया काय आहेत त्या व्यक्त व्हा. धन्यवाद.